Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तळेगाव ढमढेरे येथील स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचीन काळापासून योगा प्राणायाम याला विशेष महत्त्व आहे. प्रशालेच्या प्रांगणात सकाळी योगासने व प्राणायाम प्रात्यक्षिकांना सुरुवात करण्यात आली. प्रशालेचे माजी पर्यवेक्षक श्री प्रभाकर मुसळे तसेच प्रशालेचे उपशिक्षक राजेंद्र भगत व नंदा सातपुते, त्याचप्रमाणे पतंजली योग समितीचे अध्यक्ष अंकुशराव घारे व सूर्यकांत वाघोले यांनी विद्यार्थ्यांना योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच या योग साधनेच्या आधी प्रजापिता ब्रह्मकुमारी अर्चना दिदी यांनी विद्यार्थ्यांना राजयोग शिकवला. आपल्या आयुष्यात सुदृढ शरीराबरोबरच सुदृढ मन किती महत्त्वाचे असते हेही त्यांनी पटवून दिले. आजच्या धकाधकीच्या जीवनात योग साधनेचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. माणसाच्या मनाची मशागत करावयाची असेल तर आधी शरीर सुदृढ असायला हवं आणि शरीर सुदृढ हवं असल्यास त्यासाठी योग साधना व व्यायाम याला कुठलाच पर्याय नाही. जवळपास एक तास चाललेल्या या योग साधनेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती व्यायामाद्वारे विद्यार्थ्यांनी योग साधनेतून रेखाटल्या. योग दिनाच्या निमित्ताने प्रशालेत वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा व निबंध लेखन ही आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या माध्यमातूनही विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक माहितीचे सखोल असे ज्ञान देण्यात आले. विद्यार्थ्यांनीही या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन प्रत्येक स्पर्धेचा आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन विद्यार्थ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, मुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.